आपण मार्क शुभवर्तमान याचा नववा अध्याय बेचाळीसपासून पन्नासपर्यंत वचन वाचणार आहे. विश्वास ठेवणाऱ्या त्या लहानातील एकाला जो कोणी पापास प्रवृत्त करील त्याच्या गळ्यात मोठ्या जात्याची तळी बांधून त्याला समुद्रात टाकून द्यावे हेच त्याच्या हिताचे आहे. तुझा हात तुला पापास प्रवृत्त करत असेल तर तो तोडून टाक. दोन हात असून नरकात म्हणजे न विझणाऱ्या अग्नीत जावे ह्यापेक्षा व्यंग होऊन जीवनात जावे हे तुझ्या हिताचे आहे. तुझा पाय तुला पापास प्रवृत्त करत असेल तर तो तोडून टाक. दोन पाय असून नरकात टाकले जावे ह्यापेक्षा पंगू होऊन जीवनात जावे हे तुझ्या हिताचे आहे. तुझा डोळा तुला पापास प्रवृत्त करत असेल तर तो उपडून टाक. दोन डोळे असून जेथे त्यांचा किडा मरत नाही व अग्नी विझत नाही अशा नरकात टाकले जावे ह्यापेक्षा एक डोळा असून होऊन देवाच्या राज्यात जावे हे तुझ्या हिताचे आहे. कारण प्रत्येक मनुष्य अग्नीने शुद्ध केला जाईल. मीठ चांगला पदार्थ आहे, परंतु मिठाचा खारटपणा गेला तर त्याला रुची कशाने आणाल? तुम्ही आपणामध्ये मीठ असू द्या व एकमेकाबरोबर शांतीने राहा. प्रियानो, पृथ्वीवरील सर्वांचे जीवन एकमेकावर अवलंबून आहे. आम्ही एकटे नाही तर परमेश्वराने आम्हाला एकमेकांच्यामध्ये गुंतवले आहे. आम्ही एकटे राहून चांगले जीवन, शांतीचे जीवन जगू शकत नाही. कोणी म्हणू शकत नाही की मला कोणाची गरज नाही. प्रभू येशूने म्हटले आहे की एकमेकाबरोबर शांतीने राहा. पर प्रियानो, परमेश्वराने आदामाला आणि हवेला बनवले, मगच ते शांतीमध्ये जीवन जगू लागले, कारण ते एकमेकांच्यावर अवलंबून होते. ते एक होते. परंतु जेव्हा त्यांनी परमेश्वराची आज्ञा मोडली, त्यांनी एकमेकांच्या विरुद्ध पाप केले. तेव्हा ते एकमेकांच्या बाबतीत हे विरोध विरोध झाले. एकमेकांच्या बाबतीत ते विरोधात्मक बोलू लागले. ते दोघे एकमेकांना वाचवू शकले नाहीत परमेश्वरच्या क्रो क्रोधापासून. त्यांच्या मुलांना देखील ते वाचवू शकले नाहीत. आणि आदाम आणि हवेपासून जे सर्व लोक पृथ्वीवरती वाढली, त्यांची पिढी देवाच्या क्रोधापासून देखील वाचू शकली नाही. आज आम्ही देखील त्यांच्या क्रोधामुळे, परमेश्वरच्या क्रोधात आम्ही आहे, कारण आदाम आणि हवेच्या पापामुळं आम्ही देखील पापी आहे. म्हणून पवित्र शास्त्र आम्हाला सांगतं की सर्वांनी पाप केलं आहे आणि ते देवाच्या गौरवाला उणे पडले आहे. परंतु प्रियानो, मला तुम्हाला सांगू द्या की प्रभू येशू जो परमेश्वरचा पुत्र क्रुसावरती प्राण देऊन सर्वांना वाचवलं आहे. आणि म्हणूनच आम्ही स्वतःच्या हाता नाही तर परमेश्वराने प्रभू येशूच्या मरणाच्या द्वारे आम्हाला त्यानं विकत घेतलेलं आहे. आणि म्हणून आज आम्ही जर प्रभू येशूच्या नावानं तारले गेलो आहे तर आज आम्ही स्वतःचं नाही तर त्या परमेश्वराचं आहे. आणि म्हणून आम्ही स्वतःसाठी जीवन जगायचं नाही तर परमेश्वरासाठी आम्ही आज जीवन जगलं पाहिजे. दोन गोष्टी या शास्त्रभागामधून आज आम्ही पाहणार आहे. पहिली गोष्ट आहे मार्क याचा नववा अध्याय बेचाळीस वचन परत एकदा वाचूया. विश्वास ठेवणाऱ्या ह्या लहानातील एकाला जो कोणी पापास प्रवृत्त करील त्याच्या गळ्यात मोठ्या जाताची तळी बांधून त्याला समुद्रात टाकून द्यावे, हेच त्याच्या हिताचे आहे. म्हणजे या वचनातून पहिली गोष्ट आम्हाला पाहायला मिळते की इतर लोकांना नरकापासून वाचवायचं आहे. तुम्ही जर लोकांना वाचवित नाही तर लोकांना पाप करण्यास आम्ही प्रवृत्त करत आहे आणि जे लोक पाप करत आहे ते आम्ही पाहून देखील शांत बसत आहे. आणि अशा देवाच्या अशा लोकांच्यावर देव एवढा क्रोधित आहे की वचन आम्हाला सांगते, विश्वास ठेवणाऱ्या ह्या लहानातील एकाला जो कोणी पापास प्रवृत्त करील त्याच्या गळ्यात मोठ्या जाताची तळी बांधून समुद्रात टाकून द्यावे, हे त्याच्या हिताचे आहे. आणि म्हणून परमेश्वर असं म्हणत आहे की आम्ही लोकांना वाचवणारे लोक असायला पाहिजे, कारण आम्हीच लोक आहे की जे परमेश्वरानं आम्हाला विकत घेतलेलं आहे प्रभू येशूच्या रक्ताच्या द्वारे. आणि म्हणून तुम्हाला जीवन दिलं आहे, तुम्हाला परमेश्वरानं ज्ञान दिलं आहे, तुम्हाला परमेश्वरानं काम दिलं आहे, पैसा दिला आहे, चांगली शक्ती दिली आहे. याचं एकच कारण आहे की इतर लोकांना पापांच्या पासून, त्या नरकापासून, ज्या नरकामध्ये किडा देखील मरत नाही अशा अग्नीपासून आम्हाला त्या लोकांना वाचवायचं आहे. आणि म्हणूनच पहिली गोष्ट या वचनातून पाहायला मिळते, इतर लोकांना नरकापासून वाचवायचं आम्हाला आहे. दुसरी गोष्ट या शास्त्रभागामधून आम्हाला पाहायला मिळते, तुम्ही स्वतःच स्वतःला पापापासून, नरकापासून वाचवायचं आहे. वचन आम्ही वाचूया चव्वेचाळीसपासून पुढे. तुझा हात तुला पापास प्रवृत्त करत असेल तर तो तोडून टाक. दोन हात असून नरकात म्हणजे न विझणाऱ्या अग्नीत जावे ह्यापेक्षा व्यंग होऊन जीवनात जावे हे तुझ्या हिताचे आहे. तुझा पाय तुला पापास प्रवृत्त करत असेल तर तो तोडून टाक. दोन पाय असून नरकात टाकले जावे ह्यापेक्षा पंगू होऊन जीवनात जावे हे तुझ्या हिताचे आहे. तुझा डोळा तुला पापास प्रवृत्त करत असेल तर तो उपडून टाक. दोन डोळे असून त्यांचा किडा मरत नाही, त्या अग्नी विजत नाही अशा नरकात टाकले जावे ह्यापेक्षा एक डोळा होऊन देवाच्या राज्यात जावे हे तुझ्या हिताचे आहे. म्हणजे आम्ही स्वतःच स्वतःला पापाच्या पासून वाचवलं पाहिजे. आमचं शरीर आम्हाला पाप करण्यासाठी आणि नरकामध्ये जाण्यासाठी प्रवृत्त करेल, परंतु आम्ही स्वतः स्वतःला वाचवलं पाहिजे. कारण तुमचं शरीर हेच पहिलं आणि जवळचं तुम्हाला विरोध आहे. आमचा खरा विरोधक आमचं शरीर जे आमच्या जवळ आहे. आणि म्हणून प्रियजन हो, या शास्त्रभागामधून आम्हाला दोन गोष्टी पाहायला मिळतात. इतर लोकांना आम्हाला नरकाच्या पासून वाचवायचं आहे आणि स्वतः देखील वाचवायचं आहे, तरच आम्ही वाचलो जाणार आहे. कारण परमेश्वराचं वचन आम्हाला सांगते, प्रत्येक मनुष्य अग्नीनं शुद्ध केला जाईल. याचा अर्थ असा आहे, प्रत्येक मनुष्याचा परमेश्वर न्याय करणार आहे आणि त्या न्यायापासून तुम्हाला आणि मला वाचायचं आहे. परमेश्वर तुम्हा सर्वांना आशीर्वाद करो. आमेन.